परीक्षेला विचारला जाणारा घटक, संघटना आणि त्यांचे मुख्यालय. थोडक्यात काही सेकंदामध्ये. जागतिक बँक, जागतिक बँक मुख्यालय वॉशिंग्टन DC, USA, अमेरिकेमध्ये आहे. पुढे संयुक्त राष्ट्र संघटना, युनायटेड नेशन्स म्हणतो आपण त्याला, न्यूयॉर्क US मध्ये आहे. युनिसेफ लहान मुलांसाठीची ही संघटना, हिचं मुख्यालय सुद्धा न्यूयॉर्कमध्ये आहे. युनिसेफचा फुल फॉर्म जरा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आंतरराष्ट्रीय नाणेनिधी IMF full form सांगायचा आहे. वॉशिंग्टन DC या ठिकाणी IMFचं मुख्यालय आपल्याला दिसतंय. आता जागतिक आरोग्य संघटना, 7 एप्रिल जागतिक आरोग्य दिन, बरोबर, 7 एप्रिल. मुख्यालय कुठे? जिनिवाला आहे. जिनिवा कोणत्या देशात आहे? प्रश्न तुमच्यासाठी. युनेस्को पॅरिस फ्रान्सला मुख्यालय आहे. युनेस्कोचा मला फुल फॉर्म सांगा. युनेस्को कोणती यादी जाहीर करतं दरवर्षी सांगा. पुढे ओपेक व्हिएन्ना, ओपेक कशा संदर्भातली संघटना आहे, संदर्भ द्या फक्त मला. खाली सार्क काठमांडू नेपाळ या ठिकाणी. सार्कमध्ये सध्या किती सदस्य देश आहेत तुम्हाला माहित असले पाहिजे. कमेंट्स करत चला, लाईक करत चला, शेअर करत चला, हुशार बना, इतरांना हुशार बनवा.